नमस्कार. नुकतीच काही दिवसांपूर्वी आपल्याला एक अत्यंत अभिमानाची आणि ऐतिहासिक बातमी कळाली. महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एक अशा बारा गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश झाला आणि यामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याचाही समावेश आहे. शिवनेरी म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचं, पराक्रमाचं आणि स्वराज्याच्या स्वप्नाचं उगमस्थान. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. सह्याद्रीच्या कुशीत आणि जुन्नरच्या माथ्यावर दिमाखात उभा असलेला असा हा गड. सत्तरहून अधिक लेण्या, शिलालेख, सात भव्य प्रवेशद्वार, शिवजन्मस्थान, कडेलोट, आई शिवाई देवीचं मंदिर, अंबारखाना आणि अशा कितीतरी वास्तू या किल्ल्यावर आहेत. सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे साठ रोजी यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्र राज्याची घोषणाही शिवनेरी किल्ल्यावर केली. अशा इतिहासाच्या खुणा जपणारा हा किल्ला आजही आपली गाथा सांगतो आहे. शिवरायांच्या या किल्ल्यांची महती आता जगभर पोहोचणार आहे. त्यामुळे आलेल्या प्रत्येकाला आपला इतिहास सांगणं ही आपलीच जबाबदारी आहे. त्यामुळे या ऐतिहासिक घटनेचे आपण साक्षीदार होऊयात आणि आपल्या इतिहासाचा, पराक्रमाचा, संस्कृतीचा हा अमूल्य ठेवा जपूयात. धन्यवाद.